बुलढाणा जिल्ह्यातील SHEGAON शहरातील आठवडी बाजार भागात भरणाऱ्या आठवडी बाजारात होणाऱ्या गर्दीमुळे शहरात पुन्हा कोरोनाचा धोका निर्माण होण्याची शक्यता असल्याच्या पार्श्वभूमीवर सर्वच आठवडी बाजार बंद ठेवण्याचे आदेश जिल्हाधिकारी रामास्वामी यांनी दिले आहे. मात्र या आदेशाची अंमलबजावणी म्हणून नगरपालिका फक्त आठवडी बाजार परिसरात रस्त्यावर कठडे तयार करून रस्ते अडवून मोकळे होते. मात्र यामुळे या भागातील नागरिकांना खूप त्रास होत असून सदर कठडे तात्काळ काढण्यात यावेत अशी मागणी शिवसेनेच्या वतीने करण्यात आली आहे. जिल्ह्यात कोरोनाचा प्रादुर्भाव वाढू नये यासाठी उपाययोजना म्हणून जिल्ह्यातील आठवडी बाजारावर जिल्हाधिकारी यांनी बंदी घातली आहे. शेगावात मात्र या आदेशाची अंमलबजावणी होत असताना दिसून येत नाही. नगरपालिकेकडून फक्त आठवडी बाजार परिसरात रस्त्यावर कठडे तयार करून रस्ते अडवून मोकळे होतात. मात्र यामुळे या भागातील नागरिकांना खूप त्रास होत असून सदर कठडे तात्काळ काढण्यात यावे अशी मागणी शिवसेनेचे माजी उपजिल्हा प्रमुख अविनाश दळवी यांच्या नेतृत्वात शिवसैनिकांच्या वतीने करण्यात आली आहे. यासाठी मंगळवारी SHEGAON तहसीलदार, मुख्याधिकारी आणि ठाणेदार यांची भेट घेऊन परिस्थितीची जाणीव या अधिकाऱ्यांना करून देण्यात आली.
मंगळवारच्या बाजारानिमित्त दर आठवड्याला नगरपरिषदेकडून बाजारात जाणारे सर्व रस्ते बंद करण्यात येतात, परंतु तरीसुद्धा त्या ठिकाणी बाजार भरतोच. त्यामुळे आठवडी बाजारात राहणारे रहिवासी नागरिक व त्या भागातले जे व्यावसायिक दुकानदार आहेत त्या दुकानदारांची अडवणूक होते, त्यांना ये जा करता येत नाही. त्या भागात राहणाऱ्या रहिवाशाला एखाद्या वेळेस काही झालं, एखादी काही घटना, आगीची घटना घडली किंवा आणखी काही दुसरी, तर ॲम्ब्युलन्स त्या भागात जाऊ शकत नाही. अशा प्रकारे ही जी पद्धत आहे ही फक्त SHEGAON शहरामध्येच आहे, बुलढाणा आणि खामगावमध्ये हा विषय नाही आहे. त्यामुळे माननीय CO मुख्याधिकाऱ्यांना आमची विनंती आहे की अशा प्रकारचे बॅरिगेट्स तिथे लावू नये आणि लोकांना त्रास देऊ नये.
Vidarbha news bureau, Shegaon.